दृष्टांत सांगणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, आपल्या प्रत्येकात वेगळेपण आहे, फक्त ते वेगळेपण आपल्याला ओळखायला यायला पाहिजे. विद्यार्थी मित्रांनो, ज्या दिवशी तुमच्यातला वेगळेपण तुम्हाला सापडेल त्या दिवशी तुमचे जीवन सुंदर होईल व तुम्ही जीवनात यशस्वी झाल्याशिवाय राहणार नाही. शोधा तुमच्यामध्ये काय वेगळेपण आहे. एका दृष्टांतद्वारे सांगण्याचा मी प्रयत्न करीत आहोत. विद्यार्थी मित्रांनो, आमच्या वर्गात एक बोबडं बोलणारा पोरगं होता. त्याला विचारलं, तुला MBA कशामध्ये करायचं आहे? तो म्हणाला, सर मला मार्केटिंगमध्ये MBA करायचे आहे. त्याला र बोलता येत नव्हतं. सर म्हणाले, तुला तर र सुद्धा नीट बोलता येत नाही, मग तू मार्केटिंगमध्ये काय MBA करणार? तुझ्या बॅकग्राऊंड कॉमर्स आहे, तू फायनान्समध्ये MBA कर. पोरगा वर्गात उठून उभा होऊन म्हणाला, सर करणार तर मी मार्केटिंगमध्येच MBA करणार, नाहीतर शिकणार नाही. विद्यार्थी मित्रांनो, याला म्हणतात आत्मविश्वास. असा आत्मविश्वास तुम्ही सुद्धा निर्माण केला पाहिजे. सर म्हणाले, तुला काय करायचे ते तू कर, आपण एक परीक्षा घेऊ. ज्यांच्यामध्ये मार्केटिंगचे टॅलेंट आहे ते टॅलेंट शोधून त्याने मार्केटिंगमध्ये MBA करावे. आम्ही म्हणालो, काय परीक्षा आहे? आम्हाला सगळ्यांना 100-100 रामायणाच्या प्रती दिल्या आणि सांगितले, या रामायणाच्या प्रती बाजारात जाऊन विकून या. जो सर्वात जास्त प्रती विकेल आपण समजू त्याच्यामध्ये मार्केटिंगचे टॅलेंट आहे, त्याने मार्केटिंगमध्ये MBA करावे. आम्हाला वाटले आम्ही बोलणारे पोरं 100 रामायणाच्या प्रती बाजारातच असेच विकू, विकायला काय लागणार, बाजारात जाऊन असेच विकून येऊ. बाजारात जाऊन 8 दिवस फिरलो. 9व्या दिवशी वर्गात आलो. सरांनी विचारले, चंदू, किती प्रती गेल्या रे? 4. राहुल 8, संतोष 10. मार्क मिळवणारी पोरं, पण 20 पेक्षा जास्त प्रती कोणाच्याच गेल्या नाही. बोबडं बोलणारं पोरगं मागच्या बाक्यावर बसायचं. त्याला विचारलं, तुझ्या रामायणाच्या प्रती किती गेल्या रे? तो म्हणाला, सर, 100च्या 100 प्रती विकल्या. सर म्हणाले, कोणती स्ट्रॅटेजी, कोणती रणनीती, कोणाच्या रेफरन्स, काय केलंस तू? तो म्हणाला, सर, काही नाही. लोकांच्या दारात जायचो, बेल दाबायचो, लोक बाहेर यायचे. लोक बाहेर आले की त्यांच्यासमोर रामायण ठेवायचो आणि सांगायचो, हे रामायण आहे, विकत घेता की वाचून दाखवू? लोक म्हणायचे, वाचून नको दाखवू, तुझ्या रामायणच विकत घेतो. विद्यार्थी मित्रांनो, आता तुम्ही सांगा, बोबडं बोलणं वीकनेस आहे की स्ट्रेंथ आहे? दाबून ठेवला असता तर स्ट्रेंथ ठरला असता का? नाही ना. सांगण्याचे तात्पर्य म्हणजे आपल्या प्रत्येकात वेगळेपण आहे, फक्त ते वेगळेपण आपल्याला ओळखायचे आहे. विद्यार्थी मित्रांनो, ज्या दिवशी तुमच्यातला वेगळेपण तुम्हाला सापडेल, त्या दिवशी तुमचे जीवन सुंदर होईल व तुम्ही जीवनात यशस्वी झाल्याशिवाय राहणार नाही. शोधा तुमच्यामध्ये का वेगळेपण आहे. एवढे बोलून मी माझ्या शब्दाला पूर्ण विराम देतो. नमस्कार.